सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या कोणत्याही एका दिवशी महिलांनी आपल्या घरामध्ये काही ठिकाणी काही विशिष्ट गोष्टी ठेवायच्या आहे आणि त्यांचा प्रभाव हळूहळू आपल्याला बरोबर दिसून येतो आणि आपल्या घराची चारही बाजूंनी प्रगती होते. आपल्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला मानसन्मान मिळत नसेल किंवा एखाद्याला पैशांची काही तंगी असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतील. त्याचबरोबर एखादं दाम्पत्य समजा असं असेल की त्यांना मूलबाळच नाही आहे तर त्यांनीसुद्धा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये काय उपाय करावा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदाचा नवरात्र उत्सव दहा दिवसांचा आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शनिवार असे एकूण दहा दिवस नवरात्री असणार आहे. नवरात्री म्हटली की त्या नऊ ते दहा दिवसांमध्ये आपण घटस्थापना करतो किंवा जे घटस्थापना करत नसतील ते देवीची काही का होईना सेवा त्यांच्या परीने नक्कीच करत असतील. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्याची पद्धत आहे. वेगवेगळ्या पद्धतीने किंवा आपल्या कुळाची जशी रीत आहे त्या पद्धतीने आपण आपल्या कुलदेवीचा किंवा दुर्गा देवीचा कुलाचार या दिवसांमध्ये करत असतो. जो कोणी या नऊ ते दहा दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करतो त्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही, कारण आपल्या कुटुंबावर आपल्या कुलदेवीचा, कुलदैवताचा, त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद असणं खूप आवश्यक आहे. जेव्हा या तीनही गोष्टी जुळून येतात तेव्हा आपलं कुटुंब खरं सुखी आहे असं आपण म्हणू शकतो. कारण यापैकी कुणाचीही जर अडीअडचण आपल्याला लागली तर आपण खूप समस्यांना सामोरं जात असतो. त्यामुळे नवरात्रीच्या या कालावधीमध्ये आपल्याला होईल तितकी कुलदेवतेची सेवा करायची आहे आणि सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक अजिबात करायची नाहीये. आता मी तुम्हाला महिलांनी नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये कोणत्या ठिकाणी कोणत्या गोष्टी ठेवायच्या आहे याची माहिती देते. आपल्या घरातील कोणतीही महिला हे उपाय करू शकते, या गोष्टी ठेवू शकते. याचं कारण म्हणजे आपल्या घरातील स्त्रियांना कुलस्त्री किंवा घरची लक्ष्मी असं म्हटलं जातं. त्यामुळे खास करून स्त्रियांनीच हा उपाय करायचा आहे. किंवा कुलदेवतेच्या सेवेमध्ये कुमारिका मुलींना जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये मुलगी असेल आणि ती कुमारिका असेल म्हणजे दहा वर्षाच्या आतली जर तुमची मुलगी असेल तर तिच्या हाताने सुद्धा तुम्ही हे उपाय करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. उलट एक प्रकारे तुमची कुमारिका स्वरूपातली कुलदेवी तिच्या स्वतःच्या हाताने तुमच्या घरात या सगळ्या गोष्टी करते आणि त्यामुळे खरं तर तुमच्यावर कुलदेवीचा आशीर्वाद हा सर्वात जास्त पटीने लाभणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे शक्य झालं तर कुमारिका मुलींनी किंवा मग आपल्या घरातील महिलांनी हे उपाय अवश्य करावे. तुमच्या घरी भलेही घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरी पण या गोष्टी तुम्ही आवर्जून करू शकतात.
कोणत्या दिवशी करायच्या तर अश्विन शुक्ल प्रतिपदेला म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आपण घटस्थापना करतो त्या दिवशी, किंवा तुम्हाला त्या दिवशी शक्य झालं नाही, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यापैकी काही महिलांनी हा व्हिडिओ उशिरा पाहिला तर नवरात्रीतले सगळेच दिवस अत्यंत शुभ असतात. नवरात्रीच्या कोणत्याही माळेला म्हणजे अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही या गोष्टी तुमच्या घरामध्ये ठेवल्या तरी पण चालतील. सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे, आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ ठेवण्यासाठी एक भांडं असतं. मी तुम्हाला या व्हिडिओच्या निमित्ताने परत आठवण करून देते. समजा अजूनही तुमच्यापैकी काही महिला मीठ ठेवण्यासाठी स्टीलचं भांडं किंवा प्लॅस्टिकची बरणी वापरत असतील तर आवर्जून ती बदलून टाका. मीठ ठेवण्यासाठी तुम्ही चिनी मातीचं भांडं, काचेची बरणी यापैकी काहीतरी वापरू शकतात, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने किंवा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा प्लॅस्टिकची बरणी असेल किंवा मग स्टीलचं भांडं असेल तर ते मीठ ठेवण्यासाठी खूप घातक मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आरोग्याच्या समस्या तर तयार होतातच, शिवाय आपल्या घराला राहू केतूसारखा भयंकर दोषसुद्धा लागतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला बऱ्याच प्रकारच्या अडीअडचणींना सामोरं जावं लागू शकतं. तर आवर्जून ती मिठाची बरणी तुम्हाला बदलायची आहे. काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी तुम्ही खरेदी करू शकतात किंवा तुमच्याकडे घरामध्येच एक्स्ट्रा असेल तर ती बरणी खास तुम्ही मीठ ठेवण्यासाठी करा. आता हे मीठ आपण ठेवतो काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये, तर आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा तुम्ही ज्या दिवशी हा उपाय कराल नवरात्रीतल्या कोणत्याही एका माळेला, तर मिठाच्या बरणीमध्ये तुम्हाला लक्षात ठेवून दोन लवंगा ठेवायच्या आहे. लवंगांचा रंग तुम्हाला माहिती असेल की कसा असतो, थोडासा असा चॉकलेटी किंवा काळपट. आणि या लवंगा ठेवताना आपल्याला दोन तर ठेवायच्या आहे, पण त्या लवंगांना फूलसुद्धा असलं पाहिजे, म्हणजे फुलासह असलेल्या दोन लवंगा ठेवायच्या. लवंगांचा रंग एक प्रकारे राहू केतूचं प्रतीक दर्शवतो, कारण राहू असेल केतू असेल यांच्या संबंधित जे काही पदार्थ येतात तर त्यांचा रंगसुद्धा काहीसा काळपट किंवा असा राखाडी दाखवला जातो. आपण जेव्हा या लवंगा मिठामध्ये ठेवतो तर त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही, कुणालाही कोणत्याही प्रकारच्या भयंकर व्याधी जडत नाही. त्या-, त्यामुळे प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असणाऱ्या मिठाच्या बरणीमध्ये दोन लवंगा या असल्याच पाहिजे. समजा भाजी वगैरे करताना किंवा ज्या पदार्थांमध्ये आपण मीठ टाकतो त्यावेळेस त्या लवंगा वापरल्या गेल्या असतील तर तुम्ही पुन्हा त्यामध्ये नव्याने दोन लवंगा ठेवू शकता. किंवा कधी कधी मीठ संपतं, कधी कधी आपण बरणी स्वच्छ करायला घेतो आणि त्यानंतर त्यामध्ये पुन्हा मीठ भरत असतो, तर तुम्ही काय करायचं, एकदम तळाशीच त्या दोन लवंगा टाकून ठेवायच्या आणि त्याच्यावरून तुम्ही मीठ सोडायचं आणि त्यानंतर मिठाच्या बरणीचं झाकण लावून ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्हाला मिठाच्या बरणीमध्ये कायमस्वरूपी लवंगा ठेवायच्या आहे. नवरात्री अत्यंत चांगलं कारण आहे, चांगलं निमित्त आहे, तर तुम्ही तेव्हापासून सुरुवात करू शकता. ज्या महिला नेहमीच वास्तुशास्त्राचे व्हिडिओ पाहत असतील त्यांना ही गोष्ट कदाचित आधीपासूनच माहिती असू शकते. आपण कुलदेवीच्या सेवेमध्ये सुद्धा चौथ्या माळेला किंवा मग तिसऱ्या माळेला कुणी कुणी लवंगार्चन करतं, म्हणजे जसं आपण कुंकुमार्चन करतो ना तसंच देवीला लवंगा वाहून लवंगार्चन करण्याची पद्धत आहे. म्हणजे देवीच्या फोटोपाशी, मूर्तीपाशी आपण लवंगा वाहू शकतो किंवा कोणी कोणी डायरेक्ट लवंगांची माळ करतं आणि ती देवीला वाहतं. तर कुलदेवीची सुद्धा अत्यंत प्रिय वस्तू आहे लवंग किंवा प्रिय पदार्थ आपण म्हणू शकतो. आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा लवंगाचे असे छोटे मोठे उपाय केले जातात. तर सगळा काही संयोग बघता आपण मिठाच्या बरणीमध्ये दोन लवंगा या ठेवल्याच पाहिजे. मी तुम्हाला सविस्तर या गोष्टी समजावून सांगण्याचं कारण एवढंच आहे की फक्त तुम्हाला सांगितलं असतं मिठाची बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये दोन लवंगा ठेवायच्या, तर तुमच्यापैकी बऱ्याच ताईंना, बऱ्याच व्हिडिओ पाहणाऱ्या मंडळींना याचं नेमकं काय कारण आहे ते समजलंच नसतं. त्यामुळे हा सगळा सविस्तर सांगण्याचा अट्टहास आहे. यानंतरची दुसरी गोष्ट, देवींच्या पूजेमध्ये कुंकू हे वापरलं जातं आणि आपण प्रत्येक महिला स्वतःला लावण्यासाठी म्हणजे एकतर भांगेत सिंदूर म्हणून भरण्यासाठी किंवा कपाळी लावण्यासाठी कुंकू हे वापरतोच, कारण कुंकू हे सौभाग्यकारक मानलं जातं. आणि देवींवर अभिषेक करायचा असेल किंवा कुंकुमार्चन करायचं असेल तरी पण कुंकू हे वापरलंच जातं. नवरात्रीमध्ये सुद्धा देवींचे कुंकवाने मळवट भरले जातात, म्हणजेच काय, देवीची पूजा एक प्रकारे कुंकवा वाचून अपूर्ण आहे. आपल्यापैकी प्रत्येकाच्या देवघरामध्ये कुंकवाची डबी असेल, कुंकवाचा करंडा असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, कायमस्वरूपी कुंकवाच्या डबीमध्ये एक रुपयाचं एक छोटंसं नाणं टाकून ठेवायचं आहे. कधी कधी काय होतं, आपली कुंकवाची डबी अतिशय लहान असते किंवा करंडा लहान असतो आणि मोठ्या साईजचं आपण एक रुपयाचं नाणं समजा त्यामध्ये टाकलं तर मग कुंकू एकतर त्याच्यावर बसत नाही, असा काहीतरी प्रकार होतो. ज्यांच्याकडे अगदी खोलगट आणि मोठे मोठे करंडे आहेत त्यांना काही अडचण येणार नाही, पण तुम्हाला माहिती असेल की एक रुपयाचं नाणं आता एकदम लहान साईजचं आहे, तर ते एक रुपयाचं नाणं तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
कारण पैसे हे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जात येत असतात आणि बऱ्याच ठिकाणाहून हा पैसा फिरून आपल्याकडे येत असतो. त्यामुळे काय करायचं आहे, एकतर हा एक रुपया आपल्याला कायमस्वरूपी कुंकवाच्या डबीत ठेवायचा असल्यामुळे सर्वात पहिल्यांदा तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कापडाने पुसून कोरडा करून घ्यायचा आणि त्यानंतर कुंकवाच्या डबीमध्ये एकदम तळाशी तुम्ही तो एक रुपया ठेवू शकता. हवं तर तुम्ही काय करायचं, नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी कुंकवाचा करंडा एकदम स्वच्छ करून घ्यायचा आणि तुम्ही नवरात्रीच्या निमित्ताने जे काही नवीन कुंकू खरेदी केलेलं असेल ते पुन्हा या कुंकवाच्या करंड्यामध्ये किंवा डबीमध्ये भरायचं आणि त्याच्या तळाशी एक रुपया असू द्यायचा.
आता एक रुपया याचा अर्थ काय होतो, एक प्रकारचं ते धन आहे आणि आपल्याकडे असणारं कुंकू एक प्रकारचं सौभाग्य आहे. म्हणजेच काय, या कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये एक रुपयाचं नाणं असल्यामुळे काय होतं, आपल्या सौभाग्यामध्ये तर वृद्धी होतेच, त्याचबरोबर धन येण्याचे मार्गसुद्धा आपल्याकडे वृद्धिंगत होतात. कारण देवपूजा करताना आपण त्यातलंच कुंकू वापरणार आहोत. आपल्याला कपाळाला लावण्यासाठी किंवा कुणाचं औक्षण करण्यासाठी म्हणून सुद्धा आपण त्या करंड्यातलंच कुंकू घेतो. तर सौभाग्य याचा अर्थ आपण इथे फक्त पती नवरा असा न घेता सौभाग्य म्हणजे एक प्रकारे आपली प्रगती होते किंवा आपल्याला सर्व गोष्टींमधून आनंद मिळतोय, आपल्या घराची भरभराट होते, या अर्थाने सुद्धा आपण सौभाग्याचा अर्थ घेऊ शकतो. त्यामुळे देवी पूजेमध्ये किंवा कोणत्याही देवाच्या पूजेमध्ये की ज्यांना कुंकू चालतं तर अशा देवपूजेमध्ये सुद्धा तुमच्याकडून तेच कुंकू वापरलं जाईल किंवा तुम्ही औक्षण करताना म्हणा किंवा स्वतःला लावण्यासाठी म्हणा तेच कुंकू वापराल आणि त्यानिमित्ताने तुमच्याकडे जो काही एक रुपया असेल तर तो सुद्धा कायम त्यामध्ये असल्यामुळे तुमच्याकडे धन येण्याचे मार्ग तर खुले होतील, तुमची भरभराट होईल आणि घरामध्ये पैशाची कधीही अडचण राहणार नाही. तुमचं एकदम हसतं खेळतं घर राहील. आणि नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये तुम्ही ही गोष्ट करताय म्हणजे सोन्याहून पिवळं, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही आवर्जून करा.
याशिवाय तुम्ही लग्न कार्यांमध्ये सुद्धा बघितलेलं असेल की जेव्हा नवरदेव नवरीच्या भांगेमध्ये सिंदूर भरतो म्हणजेच कुंकू भरतो तेव्हा गुरुजी त्याच्या हातामध्ये कुंकवाचा करंडा किंवा कुंकू देताना त्याच्याबरोबर एक रुपयाचं नाणंसुद्धा देतात आणि सांगतात, या एक रुपयाच्या नाण्यावर तू कुंकू घेऊन ते कुंकू नवरीच्या भांगेमध्ये भरायचं आहे. म्हणजेच काय, इथून पुढे आपण तिला सौभाग्यवती असं म्हणू शकतो. याचा अर्थ काय होतो की आपल्या घरी येणारी नववधू लक्ष्मीच्या पावलांनी यावी, शिवाय आपल्या सर्वांसाठी ती सौभाग्यदायिनी ठरावी. म्हणूनच एक रुपया एक प्रकारे लक्ष्मीचं प्रतीक, शिवाय नववधूसुद्धा लक्ष्मीचं प्रतीक आणि तिच्या भांगेमध्ये दिसणारा ठळक सिंदूर किंवा कुंकू म्हणजेच काय, ती सौभाग्यदायिनी असणार आहे. या सगळ्यांचा अर्थ लक्षात घेता आपण सुद्धा आपल्या घरामध्ये कुंकवाच्या डबीमध्ये एक रुपयाचं नाणं ठेवणं किती महत्त्वाचं आहे हे आता तुम्हाला नक्की चांगल्या प्रकारे समजलं असेल.
यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्यापैकी प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये हळदीचा डबा किंवा हळदीचं भांडं हे असतंच. स्वयंपाकामध्ये बऱ्याचशा पदार्थांमध्ये हळदीचा वापर होतो आणि हळद आपल्या स्वयंपाकघरामध्ये कधीच संपू देऊ नये असं म्हणतात. तर आपल्याला काय करायचं आहे, नवरात्रीमध्ये एकतर पहिल्या दिवशी किंवा तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी या हळदीच्या भांड्यामध्ये पाच अख्खे तांदूळ टाकायचे आहे, ज्यांना आपण अक्षता म्हणतो. न तुटलेले अख्खे तांदूळ आपल्याला या हळदीच्या डब्यामध्ये किंवा हळदीच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे आणि तुम्ही ते मिसळून दिले किंवा वरचेवर टाकले तरी पण चालतील. हळद म्हणजे गुरुग्रहाचं प्रतीक आणि तांदूळ म्हणजे शुक्राचं प्रतीक. शुक्रग्रह आणि माता लक्ष्मी यांचा अगदी जवळचा संबंध आहे. विष्णू पूजेमध्ये आपण हळद वापरतो, पण माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये हळदीबरोबर कुंकू आणि अक्षता यांचा सुद्धा वापर होतो. आता या व्यतिरिक्त आपण देवपूजेमध्ये जे काही अखंड तांदूळ वापरतो त्यांना अक्षता म्हणण्याचं कारण हे आहे की तांदळाला एक प्रकारे धार्मिक भाषेमध्ये पूर्णान्न म्हणून ओळखलं जातं.
गुरु आणि शुक्राची जेव्हा युती होते, म्हणजेच काय, जेव्हा आपण हळदीच्या डब्यामध्ये असे तांदूळ टाकतो पाच, तर आपल्या कुंडलीतला सुद्धा गुरु आणि शुक्र मजबूत व्हायला यामुळे मदत होते. जेव्हा आपल्या कुंडलीतला गुरु आणि शुक्र हे दोन्ही ग्रह मजबूत असतात तेव्हा आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत जातं आणि आपल्या घराण्याची आर्थिकदृष्ट्या सुद्धा प्रगती व्हायला मदत होते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव प्रसन्न राहते आणि ती कायमस्वरूपी वास्तव्यसुद्धा करते. या कारणांमुळे नवरात्रीचं निमित्त साधून आपल्याला आपल्या हळदीच्या डब्यामध्ये पाच अख्खे तांदूळ टाकायचे आहे. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा भाग आणि शेवटचा उपाय, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी, ज्या नारळामध्ये पाणी पण असलं पाहिजे आणि वरच्या शेंड्यासुद्धा त्या नारळाच्या अस्तित्वात असल्या पाहिजे. या नारळावर तुम्हाला सर्व बाजूंनी म्हणजे पूर्ण नारळ झाकला गेला पाहिजे अशा पद्धतीने लाल पिवळ्या रंगाचा धागा, ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावा म्हणतो, तर तो गुंडाळायचा आहे. म्हणजेच काय, नारळाच्या सर्व शेंड्या तो धागा गुंडाळल्यामुळे झाकल्या गेल्या पाहिजे. अशा पद्धतीने तो धागा गुंडाळून झाला की काय करायचं, समजा तुमच्या घरातील एखाद्या दाम्पत्याला मूलबाळ होत नाहीये, तर त्या दाम्पत्याने म्हणजे नवऱ्याने पण आणि बायकोने पण त्या नारळाला हात लावायचा आहे, धागा गुंडाळलेल्या नारळाला, आणि ते नारळ तुम्हाला देवीच्या चरणी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी अर्पण करून द्यायचं आहे. भलेही तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी पण आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलस्वामिनीची मूर्ती असते, फोटो असतो किंवा टाक तरी असतोच, तिथे तुम्ही ते नारळ अर्पण करून द्यायचं आहे. नऊ दिवस संपूर्ण ठेवायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या नारळावरचा तो संपूर्ण धागा सोडायचा आहे. ते नारळ तुम्हाला वाढवायचं आहे म्हणजेच फोडायचं आहे आणि त्यातलं खोबरं तुम्ही दोघांनीच खायचं आहे. किंवा तुम्हाला ते खोबरं खाणं शक्य नसेल तर मग गोड पदार्थ तुम्ही ते खोबरं वापरून बनवा आणि मग तो पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आणि जो धागा असेल ना लाल पिवळ्या रंगाचा, तर तो अजिबात वाया जाऊ न देता दोघांनीही त्या धाग्याचे समसमान भाग करायचे किंवा मग तुमच्या पद्धतीने तुम्ही करून तो धागा नवऱ्याने आणि बायकोने हातामध्ये बांधायचा आहे. तर तो किती दिवस बांधायचा, कोजागिरी पौर्णिमा येईपर्यंत. आणि एकदा की कोजागिरी पौर्णिमा आली की त्या दिवशी तुम्हाला सकाळी अंघोळ वगैरे करून म्हणजे दोघांच्याही हातातले धागे फळाच्या झाडाला बांधून द्यायचे आहेत. म्हणजे कोणतंही फळझाड असेल, आंबा असेल, चिक्कू असेल, नारळ असेल किंवा जी फळझाडं तुमच्या आसपास उपलब्ध असतील किंवा तुमच्या घरीच असतील तिथे तुम्ही ते दोन्हीही धागे बांधून द्यायचे आहे. आणि त्या झाडाजवळ त्याचबरोबर आपल्या कुलस्वामिनीसमोर तुम्हाला मूलबाळ व्हावं यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण झाडाला येणारी फळं म्हणजे एक प्रकारे त्याची मुलंबाळच आहेत. नारळसुद्धा बीजस्वरूप आहे आणि हे नारळ जेव्हा आपण देवीसमोर नऊ दिवस ठेवतो तर देवीसमोर आपण एक प्रकारे गाऱ्हाणंच घातलेलं असतं, देवीला विनंतीच केलेली असते. आपली कुलस्वामिनी आपल्याला या कार्यासाठी नक्कीच मदत करू शकते. फक्त उपाय करताना आपण तो मनापासून केला पाहिजे. त्यामुळे जो कोणी म्हणजे अशा समस्येमध्ये असेल, जे दाम्पत्य की ज्यांना भरपूर प्रयत्न करूनसुद्धा मूलबाळ होत नसेल, त्यांनी नवरात्रीचं निमित्त साधून हा उपाय अवश्य करा. तुम्ही तो धागा बांधताना डाव्या हातात बांधा, उजव्या हातात बांधा, काहीच अडचण नाही आहे. म्हणजे असं काही नाही की पुरुषांनी उजव्या हातात बांधला पाहिजे, महिलांनी डाव्या हातात बांधला पाहिजे, असं काही नाही. डाव्या हातात बांधा, उजव्या हातात बांधा, काही हरकत नाही. फक्त कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तो धागा तुम्हाला तुमच्या हातामध्ये ठेवायचा आहे, कारण कोजागिरीला सुद्धा आपण कुलदेवीची पूजा करत असतो आणि त्या दिवशी तुम्ही तो धागा एखाद्या फळझाडाला बांधून देऊ शकता.
चला मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरातील महिलांनी किंवा कुमारिका मुलींनी नवरात्रीचं औचित्य साधून कोणत्या तीन महत्त्वाच्या गोष्टी काही विशिष्ट ठिकाणी ठेवल्या पाहिजे याची माहिती दिली. त्याचबरोबर ज्यांना मूलबाळ नाहीये अशा दाम्पत्याने नवरात्रीच्या निमित्ताने काय उपाय करावा हे सुद्धा सांगितलं. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.